घेता आलं नाही, पण पुन्हा त्याच गोलंदाजाचा विचार केलाय, कारण की त्याच्याकडे ती क्षमता आहे आणि त्या पद्धतीने गोलंदाजी करू शकतो हा विचार जरूर करण्यात केला आणि पुन्हा एकदा चेंडू हा जीवनच्या हातामध्ये सोपवला गेलाय. षटकाला सुरुवात केली जाते. डिफेन्सली खेळला जाईल, जोर अंगावरती भेदला होता पण गॅप मधून शोधला जातो. या स्क्वेअर लेगचा क्षेत्ररक्षक तिथपर्यंत पोहोचला झाला, फेकी जोर थोडीशी चुकली जाते. बॅकअप चांगला आहे इथं आणि धावचीच्या स्वरूपात इथं नरेंद्रला परतावं लागतं. या चुकीची धाव सुनीलने उचलली, प्रयत्न केला जरूर पण थोडासा थांबला होता नरेंद्र, धाव घेण्याचा विचार नव्हता पण धावला तो सुनील आणि स्वतःची पार्टनरशिप तोडली जाते. नरेंद्राला परतावं लागतं. या त्याने जर आपण पाहिलं तर सहा धावांचं योगदान जरूर दिलं,
सहा चेंडूमध्ये सहा धावा.
सहा चेंडूचा खेळ केला आणि सहा धावसंख्या ही आपल्या खात्यामध्ये जमवल्या. धावचीत या स्वरूपात नरेंद्र बाद होऊन परतला जातो. या पहिलाच धक्का जर आपण पाहिलं तर पाटणीमाची टीमला. तर तिसऱ्या क्रमांकासाठी गोलंदा फलंदाजीसाठी जर आपण पाहिलं तर पाटणीमाचीकडून
बॅट्समॅनचं नाव अभि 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 अभि
अभि हा तिसऱ्या क्रमांकासाठी आलाय जरूर.
सरनेम काय आहे? अभि पाटणे.
पाटणीमा पाटणीमाची टीमचा विचार जर आपण केला तर या हंगामातील पहिलीच मॅच खेळतात, थोडासा अनुभव कमी आहे पण खेळ जर आपण पाहिला त्यांचा सुरुवातीपासूनचा तर एकेरी दुहेरी धावांचा राहिलाय. सुनीलला जबाबदारी घेतल्या, प्रयत्न केलाय. इथं यार्कर पद्धतीचा चेंडू जीवन आता लांजी सुनीलला परत पाठवण्याचं काम इथं जोखीम उचलली गेली आणि लागोपाठचा हा दुसरा फलंदाज बाद होऊन परतलाय. काय यार्कर चेंडू हाताळला या जीवन याने, आपलं ब्रह्मास्त्र हाताळलं गेलं आणि पहिलं विकेट आपल्या नावावरती कोरलं. पहिलं जर पाहिलं तर धावचीत या स्वरूपात नरेंद्र बाद झाला. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर सुनील हा यार्कर पद्धतीने मधल्या एसटी इथं उद्ध्वस्त केली आणि दुसरा फलंदाज त्याच धावसंख्येवरती बाद होऊन परतलाय.
प्रेम काय? प्रेम
आता थोडीशी अडचणीत सापडली ती पाटणीमाची टीम.
सगळे पाटणे ना? सगळे
सुरुवात चांगली होती पण आता जीवन यांच्यावरती आपल्या गोलंदाजीचा मारा चालू केलाय. एक उत्तमरित्या गोलंदाजी हाताळली जाते.
पाटणे. गांधीकर
चला याच्यानंतरची मॅच आपल्या समोर येणार आहे भामगर इलेव्हन. आपण तयार आणि भोगोली कुडाळ याही टीमनं आपला तयार राहायचं आहे. विनिंग ब्रेक मध्ये आपल्याला टॉस केला जाईल. हा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवसाकडे जर आपण पाहिलं ना तर प्रत्येकाचा खेळ एक उत्तमरित्या या मैदानावरती राहिला गेलाय. प्रत्येक खेळाडूला या मैदानावरती आपल्या साजेस असा खेळ केला जातो. या आता स्ट्राईकला जर आपण पाहिलं तर अभि आहे ना, प्रेम आणि अभिची जोडी.
स्ट्राईकला प्रेम येते.
आता जीवन तयार होतो या पुढील चेंडू हाताळण्यासाठी. वेगानं बॅट फिरवली गेली, आपण बॅट आणि चेंडूचा संपर्क साधता आला नाही. आणखीन एक डॉट. एक सिंगल धाव पहिल्याच चेंडूवरती घेतली गेली, पण त्याच्यानंतर जीवननं कमबॅक केलंय. हा एक जबाबदारी असते आणि ती जबाबदारी पार करताना थोडंसं दडपण असतं, पण जीवननं ते दडपण बाजूला ठेवलं आणि आपल्या टीमसाठी हे उत्तम योगदान द्यायचं आहे, उत्तम गोलंदाजी करायची आहे, हे तंत्र आजमावलं. या पुन्हा एकदा इथं फलंदाज यष्ट्या उद्ध्वस्त केले जात आहेत आणि फलंदाज जर आपण पाहिलं तर प्रेमला परतावं लागतं. या कोणतीही धाव आपल्या खात्यामध्ये जमा केली नाही, म्हणजे वीस या आकड्यावरती हा तिसरा फलंदाज बाद होऊन परतला जातो. या आता अडथळा ठरलाय पाटणीमाची टीमसाठी तो म्हणजे जीवन. एकावरती एक धक्के देत चाललाय. पहिल्या चेंडूवरती धावचीत या स्वरूपात बाद केलं. तिसऱ्या त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर
ओमकार आता
सुनील हा यॉर्कर पद्धतीने बाद झालाय फलंदाज. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर प्रेम हा याचाही त्रिफळाचित केलाय.
ओमकार पाटील.
म्हणजे दोन फलंदाज लागोपाठ जे पाहिले ना आपण ते उत्तमरित्या बाद केलेत. एक सिंगल धाव फक्त खर्च केले, म्हणजे महत्वाची गोलंदाजी राहिले करंदी कुडाळ टीम कडून. आता पाचव्या क्रमांकासाठी ओमकार याचा धावा केला पाटणीमाची टीमनं, कारण की कोणीतरी जबाबदारी घेतली पाहिजे. प्रथम फलंदाजी करत असताना पन्नासचा आकडा जवळजवळ पाच पार करणं हा गरजेचं आहे. म्हणजे या मैदानावरती मोठी धावसंख्या जर आपण म्हटलं तर पन्नासचा आकडा हा पूर्ण करणं गरजेचं आहे. ही एक साजेशी आपल्याला गोलंदाजासाठी डिपेंड करणारी ही धावसंख्या असणार आहे. आता पुढील चेंडू जर आपण पाहिलं तर जीवन घेऊन निघतोया. पुन्हा एकदा इथं अपील केला जाईल आणि पुन्हा एकदा फलंदाज बाद होतोय. काय गोलंदाजी राहिली जीवनाची, काय कमबॅक केलंय आपल्या टीमसाठी. लागोपाठचे दोन धक्के या षटकामध्ये त्यानं चार फलंदाज बाद केलेत, एक धावचीत या स्वरूपात, आणि त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर तिन्ही फलंदाज यष्टीचित झालेत, म्हणजे एकालाही धावसंख्या जमा करता आली नाही.
सागर.
आल्या पावली ओंकारलाही परतावं लागलं. या आता सागर मैदानामध्ये आलाय.
सागर ना? हम्म,
एकावर एक एकावर एक मोठे धक्के पाटणीमाची टीमला भेटले गेलेत. डाव सावरावा लागेल, प्रयत्न करावे लागतील. अभि जर पाहिले तर अभि अजून नॉन स्ट्राईकला उभा आहे. आता या षटकातील शेवटचा चेंडू, आणखीन एक फलंदाज बाद.
काय गोलंदाजी राहिली या जीवनची. आपलं आयोजन, या आयोजनामध्ये आपल्या गावाला प्रभावित करणारी गोलंदाजी आज जीवनकडून निघाली गेली. एक उत्तम गोलंदाजी येणाऱ्या फलंदाजांना आणि या स्पर्धेतील पहिली हॅट्रिक जर आपण पाहिलं तर आपल्याच गावाकडे नोंदवली जाते. जीवन याचं पहिलं नाव घेतलं जातं या करंदी कुडाळ या टीम कडून. काय गोलंदाजी राहिली आणि या स्पर्धेसाठी प्रथम हॅट्रिकसाठी पारितोषिक आहे. प्रभावित गोलंदाजी, आपल्याकडे नजरा वेधून घेणारी ही गोलंदाजी, आपल्या गावाला प्रभावित करणारी ही गोलंदाजी. जीवन एक मोठं नाव घेतलं जातं आणि या नावाप्रमाणे जिवंत करणारी ही टीम आपली, त्यांना पुन्हा एकदा
अनिल आला.
या स्पर्धेमध्ये जिवंत केलं जातं. या.